डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विद्यार्थ्यांना संदेश: शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, असा संदेश देणारे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी सिंह गर्जना करणारे विद्यार्थ्याचे प्रेरणास्त्रोत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी धम्मदर्शी प्राचार्य एन. के. सावळे प्रथमतः अभिवादन करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण धम्मदर्शी प्राचार्य एन. के. सावळे जीवनपट भाग क्रमांक 3 मध्ये माझ्या माध्यमिक शिक्षणाविषयी माहिती पाहिली असून मी सन 1972ला फुलसिंग नाईक महाविद्यालय पुसद येथून प्री युनिव्हर्सिटी परीक्षा पास केल्यानंतर उच्च शिक्षणासाठी मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद येथील मिलिंद कॉलेज नागसेनवन औरंगाबाद येथे सन 1972-73ला BA first इयरला प्रवेश घेतला. व्हिडिओमध्ये आपण विद्यापीठाचे प्रवेशद्वार पाहत आहात. या विद्यापीठाचा नामविस्तार होऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असे झाले. विद्यार्थी मित्रांनो, मी याच विद्यापीठातील मिलिंद कला महाविद्यालय औरंगाबाद येथून सन 1976ला BAची पदवी प्राप्त केली आणि याच मिलिंद महाविद्यालयाचा अमृत महोत्सव साजरा होत आहे. आपणास कळविताना अत्यंत आनंद होत आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 19 जून 1950 रोजी नागसेनवन औरंगाबाद येथे स्थापन केलेले मिलिंद महाविद्यालय आपल्या 75व्या वर्षात पदार्पण करीत आहे. ही आपल्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. या अमृत महोत्सवी वर्षामध्ये मिलिंद महाविद्यालयाच्या वतीने राबविल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाचा प्रारंभ समता रॅलीने होत आहे. मिलिंद समता रॅली बुधवार दिनांक 19 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजता लुंबिनी उद्यान नागसेन वन येथून प्रारंभ करण्यात येईल. या प्रसंगी मिलिंद महाविद्यालयाचे आजी माजी विद्यार्थी, उपासक उपासिका, प्रतिष्ठित नागरिक व शहरातील सर्व मान्यवरांना विनंती की त्यांनी मिलिंद समता रॅलीत सहभागी होऊन मिलिंदच्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार व्हावे ही विनंती. विनीत प्राचार्य डॉक्टर वैशाली प्रधान, प्रप्राचार्य डॉक्टर ND Rathod, सर्व प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व समस्त PS परिवार. अति मागास मराठवाडा विभागात कोणत्याही उच्च शिक्षणाची सोय नव्हती. निजामाच्या अधिपत्याखाली असलेला हा विभाग एक प्रकारे निजामचा गुलाम होता. अशा प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठीक 75 वर्षापूर्वी स्वतः उभे राहून मिलिंद महाविद्यालय सुरू केले. आमच्या विभागातील विद्यार्थी यांची उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिली व अशा या महाविद्यालयाला 75 वर्ष यंदा पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने दिनांक 19 जून रोजी समता रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रॅलीमध्ये सर्व लहानथोर व्यक्तींनी सहभागिता घेणे आहे. कोणकोणत्या महाविद्यालयामध्ये शिकले हे महत्त्वाचे नाही, तर केवळ आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या आशीर्वादाने शिकलो, कारण शिक्षणाची दारे त्यांच्यामुळेच खुली झाली आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब यांना अभिवादन करण्यासाठी आपण सर्व रॅलीमध्ये सहभागिता घेऊन पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेबांचे आशीर्वाद घेऊया. तर दिनांक 19 जून 2024 सकाळी 8 वाजता चलो मिलिंद महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, माझी माहितीनुसार साधारणतः सन 1960 ते 1985 पर्यंत या मिलिंद महाविद्यालयामध्ये उच्च शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थी नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, अमरावती येथून येत होते. याचे कारण सांगावयाचे म्हणजे मिलिंद महाविद्यालयामध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दर महिन्याला शिष्यवृत्ती मिळत होती. करिता विद्यार्थ्यांना आर्थिक अडचणीला तोंड देण्याची गरज पडत नव्हती. शिष्यवृत्ती दर महिन्याला मिळत असल्याकारणे विद्यार्थी रूम भाड्याने घेऊन स्वतः हाताने स्वयंपाक करीत होते व नियमित कॉलेजला जाऊन शिक्षण घेत होते. या कालखंडात हजारो विद्यार्थी उच्च पदव्या प्राप्त करून वेगवेगळ्या विभागात नोकऱ्या मिळवून उत्कृष्ट कामगिरी करून मिलिंद महाविद्यालयाचे त्यांनी नाव लौकिक केले. सध्या परिस्थितीत थोडा बदल झालेला असेल, कारण आता प्रत्येक जिल्ह्यात शिक्षणाची सुविधा झालेली आहे. करिता मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद येथे विद्यार्थ्याचे प्रवेश घेण्याचे प्रमाण कमी झालेले दिसून येते. परंतु तसे पाहता सध्या परिस्थितीमध्ये PS सोसायटीने महाविद्यालयामध्ये शिक्षणाच्या अनेक सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत, जसे की engineering college, B.Ed college, BPEd college, विधी महाविद्यालय, आर्ट कॉमर्स सायन्स फॅकल्टी इत्यादी. आणि हो विद्यार्थी मित्रांनो, ही किमया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच केली आणि म्हणूनच कवी वामनदादा कर्डक म्हणतात, भीम झिजला कसा अंत झाला कसा, चंदनाला पुसा चंदनाला पुसा.
भीम झिजला कसा, अंत झाला कसा. भीम झिजला कसा आणि अंत झाला कसा. भीम झिजला कसा, भीम भीम झिजला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा. भीम झिजला कसा, अंत झाला कसा. चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा. चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जीव तुला हा सर्वात प्यारा असे. जीव आणि जीव तुला हा सर्वात प्यारा असे. जगासाठी हे जीवन जळाले कसे? जीव जीव आपला हा सर्वात प्यारा असे, जगासाठी हे जीवन जळाले कसे? नीन नेत्रांना निद नीन नेत्रांना नसताना निजला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा? भीम झिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. तोरवाला तो रेतीचा होता बरी, तोरवाला तो रेतीचा होता बरी, प्रश्न सर्वाच्या रेतीचा होता बरी. तोरवाला तो रेतीचा होता बरी, प्रश्न सर्वांच्या रेतीचा होता बरी. या अवनीत दीनदयाळ, या अवनीत दीनदयाळ, झगला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा? भीम झिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. उद्या वाऱ्याने विझला नवा कधी, उद्या वाऱ्याने विझला नवा कधी, कठोर कष्टाने थकला नवा कधी. उद्या वाऱ्याने विझला वामन कधी, कठोर कष्टाने थकला वामन कधी. इंद्रदिल्लीचा इंद्रदिल्लीचा तो आज विझला कसा? इंद्रदिल्लीचा तो आज विझला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम भिजला कसा? भीम भिजला कसा? अंत झाला कसा? चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जय भीम, जय भीम, जय भीम.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व आपल्या ग्रुपवर पाठवण्यात विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.